नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज जाधव. माझ्या कोकणी पोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता रात्रीचे वाजले दहा आणि आम्ही सर्वजण चाललो आहे खेकडे पकडायला. म्हणजे जेवण वगैरे सगळे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. मी आहे, रुप्यादा आहे, भाऊ आहे आणि राजू अण्णा आहे, विलास काका आहे, दिशान आणि माझा दादा आहे. तर आता आम्ही सर्वजण चाललो आहे खेकडे पकडायला आणि विचार चालू आहे की आता कोणत्या पाऱ्याला कसं जायचं ते. इकडे सगळी मंडळी जमा झाले, बघू शकता. हे सगळेजण आम्ही आहे, तुम्ही बघू शकता. आता चाललो आम्ही.
पप्पा सारे
भाऊ आहे,
बंटी बघू काय वरून.
सी टाईप आहे चार्जरची चपटी पेन सी टाईप हा भारी आहे.
चाललो आता आम्ही.
उजड पण होता तिचा लहान.
आता आम्ही आलो आहे वाघजाई देवी मंदिराच्या इथे. नदीवर चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी. तर आता राजूअण्णा आमचा मोरक्या आहे आणि विलास काका आमच्या पाठी आहेत. आता आम्ही मंदिराच्या इथे आहे. आता आम्ही खेकड्यांना सुरुवात केलेली आहे पकडण्यासाठी. हा कोयती बंटी कोयती.
कोणती कोयती दे, कोणती कोयती दे.
हा इथं मासा मला दिसलेला आहे.
खाली उभा राहा, खाली उभा राहा, खाली उभा राहा.
आता बघूया भाऊ काय करतोय. छे, हा पुढे गेला, पुढे गेला, मारलास मारलास. इकडे राजू अण्णा आमचा एकटाच आहे, काहीतरी बघितला नाही त्यानं.
हिरवी पकडती.
कुठं आहे हे पाणी मोठं आहे, हे सावकाशी आहे रे. हे कुठं आहे किरवी? हा राजूअण्णा दिपवला नाही. हे भाऊ पकड.
पकड. बघ बघ बघ, ती बॅटरी बंद कर पोती.
कुठं?
ती बघ, ती बघ, ती बघ.
हम्म हम्म
याच्यातच आहे.
दे इकडे मोबाईल दे.
हा हे बंटी पकड रे.
ये. थांब.
ही बघ किरवी,
यो कुर्ल्याचा तू आ घालते डोम मालियार म्हणून पाहिजे. ही काय ह्या दगडाचा बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हा हा हा
हो गेली ना मांग आली. आता आता गेली.
हा मलू बघ केवढा, हा मलू बघ.
कुठं
अरे तो झाड आहे.
झाडा आहे, झाडा आहे.
कुठं कुठं
बघ, हा बघ, हे- हे- ह्याच्यात गेलाय. थांब थांब बघ आत.
काय दगडा मग हा मेल्या
अरे एक बॅटरी पकड.
किरवी भेटली
काढून
धर धर, मला दाखव कुठे आहे.
आम्हाला.
धर आदर आदर.
मग हे हा
ही कोयती घे, कोयती घे.
हे सगळ्या बॅटऱ्या भेटू नको.
हा हा एक भाऊ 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 तिथं एक पोर गेला
हा भाऊ बघ, दोन दोन बॅटऱ्या भेटून आहे.
जरा मला दाखवतं.
कुर्लीचा.
धर धर, असं हात घालतो.
ए भाऊ, ए भाऊ, इथं एक पोर गेला बघ.
धर मला. हा धर असं सुई धर.
हा दे काठी दे.
ए इथं कुर्लीचा पोर गेला बघ.
आग लागू दे. धर अशी बॅटरी दे.
हा ए
थांबा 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 थांबा.
हो मग मी सांगितलं तिथे एक गेलाय. ह्याला सांगतो तिथं कुर्लीचा पोर गेला तर म्हणतो ही बघ इथं आम्हाला एक गेला.
हात घातलाय. हे हे दगडीच्या खाली हे आहे बारीक आहे बाबा. हा मला इथं इथं मला आहे. थांबा. ही बघ एक, ही बघ एक. हे बघ आली, बघ आली बघ.
ही ही पकड, ही पकड, ही पकड, ही ती पकड.
धर ना.
हा ही पकड, ही पकड, ही पकड.
काम ये.
हा रुपया त्यांना किरवी पकडला फायनली.
मारू नका, मारू नका. इधर
हे घे दिशान.
गधर गधर गधर.
हिच्यात हिच्यात पण बघा, ह्यातलं बारकं नाही आहे रे.
दाखल तरी पण नाही गेली गेली रे गेली रे.
ह्याच्यात मला गेलाय, थांब जरा थांब, मला होता.
हा मला इकडं बाहेर पडेल, इकडं बाहेर पडेल, इकडं बाहेर पडेल.
का म्हणू दे तो ही कुठली बघ हाताला लागते काय.
गेली गेली रे मी आला गेली.
हे हे दगडी नाही रे.
ए
मध्ये
या दगडी ही बघ,
नाही नाही
मी मिळाला धर. हा
थांब थांब थांब.
मलू आहे रे, मलू आहे, मलू आहे.
ते किरवी कुठं आहे?
अरे ह्या दगडीत गेली रे.
हा, मग हात घाल ना.
हा भाऊ आहे का जत्रेमध्ये?
काय ही पण रे
नाही तुझी इथं आले
तो पुढं पाणी हलवाय गेला.
हा हा ही पहिली बघा.
रुपया, तुझी पण इथंच आले. थांबा, ही हिला बघा.
नीट नीट बॅटरी दाखवा रे.
तुम्हाला केपाय नसला जमल तर मला सांग.
गेली रे गेली गेली.
नाही गेली.
ती
गावली मंडी
ही एक भेटली, ही एक इथं गेली.
ती गाडी होती रे.
कुठं कुठं?
ही इथं ह्या दगडात आहे.
माझ्या पायाखाली
कुठे किरवी?
ही काय
मग
हे ह्या दगडात आहे, इथं गेले.
गल्ला पाणी हलत रे.
हा हा इथं गेले. पाण्यात
मले झाड आहेत रे.
हाय नाही गेली रे.
गेली ना? गेली रे, गेली गेली.
इथं मले आला होता रे झाडा.
मी एकटा शोधतोय किरव्या नदीच्या, म्हणजे मोबाईलच्या माझ्या टॉर्चवर. मला माहिती आहे एक तरी किरवी दिसणार आहे मला. बंटीला आमच्या किरवी दिसले, बघू शकता केवढी आहे ती, बघू शकतो आम्ही पण, तुम्ही पण बघा.
दगडा होती बघ आहे मग काय ती मरुदे हाय इकडे रे.
हाय बारीकशी आहे,
बारीकशी नाही, तेवढीच भारी आहे.
हा
भेटले बघा.
हा तेवढीच भारी आहे.
काय समजलंस तू?
तुम्ही बघू शकता आता आम्ही आलोय इकडच्या पर्याला, आपला जमुखोच्या पर्याला. आता हे सगळेजण येतात माझ्या पाठून पाठून, आणि मला कसं जरा जाण आहे ना, त्यामुळे माझ्या पाठून पाठूनच राहतात. अं, आता बघू शकता आलोय आम्ही जमुखोच्या पर्याला. आत्तापर्यंत हे होतो आपल्या नदीवरती होतो, आता जमुखोच्या पर्याला आलोय.
मेलास तू.
ती मला दिसली नव्हती किरवी. हा माझं डोलं फुटलं.
दे दे.
हा
अरे रंडकर रंडकर. ए सीधा उघड राहते.
अरे
हा पकड, हा टाक आता, काय नाही.
सोडू
काय सोडू नकोस, सोडू नको, पळून जाईल, पळून जाईल लगेच पळेल फास्ट मध्ये.
हा नको सोडू. हा तू पिशवीत टाक. हम्म.
मोठे रे.
इंग्लिश स्टाईलने पकडतात तुला.
बस एक नंबर. या आमच्या गावची खेळ कुर्ली.
हम्म. हम्म.
काय मग रे? आपली मोठी होती रे. काय झावड माझ्याकडे नाही वालाच्या पातळीवर मोठा. अरे त्याचा अरे त्याचा अरे त्याचा फटका बसला रे त्याच्यावर.
तुम्ही दोघं जण लय काय करता धावत नाही काय पकडून.
आला तर लडबडला पण तसं न फटका एवढा परफेक्ट लागला.
बंटी भेटते की नाही?
<laughs> मला आपल्याला हात घालायला भेटत दोन तीनच बोटा असतात कधी कधी.
काय रे, वरून दोन्ही लांबचे रे आणि वरती बरोबर हात आहे रे तुझ्या.
वर आहे का खाली?
खाली आहे माझ्या हाताच्या
तिकड
मग वर अशी
खाली.
तिकडल्या बोटात मागं वर.
नाही तर बॉडेस
एका बोटाने वर दोन चेपून ठेव, नाही तर चावायला तरी देस मग भारी होईल.
हे आता एकदा आता सूर्याचा टक्के मग माझं फोडला ना बघ.
माझे पण मेली चावला.
पण आई जवळ आहे तर कसं काय करणार रे हिला?
वरती
तर मित्रांनो आता आम्ही जमोगोईचा पर्या काढून आलोय आणि आता चाललोय आम्ही चामारगोईच्या पर्याला. म्हणजे आम्हाला ज जमोगोईच्या पर्याला भेटल्या आहेत वीस पंचवीस किरव्या भेटल्या आहेत. आमचा दिशान आहे, त्याच्याकडे पिशवी आहे. विलास काका आमचे हिंदीवाले आहेत आणि क मासे साकडणारा रुपयात आहे. आता आम्ही दुसरा पर्याय घ्यायला चाललेलो आहे, जमो ह्याचा चामरगोईचा पर्याय. चामरगोईचा पर्याय घ्यायच्या आधी आम्ही नदीचं थोडंसं पात्र घेणार आहोत. नदीला पाणी भरपूर आहे. आणि माझा परवाच इथं मोबाईल हरवला होता, पण तो मला भेटला. हां, आता आम्ही चाललो आहे. हां, हा आमचा राजू दादा आहे. हां, एकच वादा राजू दादा, मॅन फ्रॉम करजुवे. <laughs> आता आम्ही खे खेकड्यांना आलो आहे. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाय सारखं नाही.
हे आमच्या नदीचं पात्र आहे, नदी आहे, नदी ही आमची.
हा पाय करा.
आणि तुम्ही बघू शकता मी जे बैल पलवतो, म्हणजे ज्या माझ्या बैलांना मी प्रॅक्टिस देतो, त्याचं पण मैदान आता इथंच पुढं आहे. ते पण घेतो व्हिडिओमध्ये, कव्हर करतो. हा खरीद.
तरी
देवाची गुरु
हां
तिथं बघू दे म्हणते.
मैदान म्हणलं होय
मग
तुम्ही इथं
नाही तर नाही, तू इथे,
कुठं उतरायचा?
तू ये इकडे. इकडं आमचं मैदान आहे आणि आम्ही आमच्या मैदानाच्या कोपऱ्यावरतीच उतरणार आहोत. हे बघा, इथे मैदान आहे पूर्ण.
अजून मरली नाही.
हे बघा, अशी अशी मल्ली जागा मलून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी बघा इकडं अशी आहे, साड्या बिड्या लावलेल्या आहेत इकडं, म्हणजे आता अंधार असल्या कारणाने दिसत नाहीत. रुपये पकड ये पण.
कुठं आहे?
त्या भाऊ बाजू.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
कुठं आहे सुरू?
तर ही बघ.
हे बघ, दिसली काय?
दाखवा, एकाने दाखवा नाही.
तुझं पा
ह्याने पकडलं पण बघ किती शेरणी सारखी आहे ती.
तर त्याच्यात कोयती आहे शिंदे, कोयती आहे त्याच्यात.
आमचा रुपयाचा किरवी मास्टर आहे, पकडतोय किरव्या.
हे बघा
त्याला चांगली सवय आहे किरव्या पकडण्याची.
अशी मधी धरून वर
हं. हे शिंदे की हा वैभवचा भाऊ दिशा आहे.
वैभवचा भर.
सगळं वैभव वैभवला विचारा.
विदाऊट खेळतो वैभवला विचारतो विदाऊट केबल बॅटरी बघितलं त्याला.
थांब थांब, व्हिडिओ घेतो.
काय रे गावली ते आणि डेंगा सोडून
घेतलीस व्हिडिओ?
हा
दिली वाटतं. गावली त्याच्या भोकात बरोबर पण.
अबाग
हा हा घे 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 शिंदे घे शिंदे घे.
शिंद्या.
कोयती कुठे गेली?
ते माझा गेम चुकला का झाला.
कोयती
मी मी जो
आता आमचा मा तामरकोईचा पर्याय काढून झालेला आहे आणि आता आम्हाला बघूया किती किरव्या भेटल्यात त्या. ते बघू शकता आम्हाला किती किरव्या भेटल्यात त्या, इतक्या भेटल्या.
काय तरी गावी शिप्पा सात सत्तर गावली पहिला.
हां, इतक्या किरव्या भेटल्या. आता आमचा प्रमुख पर्याय राहिला आहे काढायचा, सतकोईचा पर्याय. तो आम्ही का म्हणजे किरव्या पकडू, त्या किती भेटत आहेत ते सांगू आम्ही तुम्हाला.
ए भाऊ काठी गिरी
आणि तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
पडला लावत असेल तर सत्यार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही आम्ही आमच्या अगदी प्लॅननी चाललो आहे. म्हणजे पहिला आमचा इथला आपला जमोगईचा पर्याय काढून झाला आहे, म्हणजे के खेकडे पकडून.
कोयता ना जमू
त्याच्यानंतर सामारकोईचा पर्याय काढून झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या म्हणजे जो होम ग्राउंडसारखा जो पर्याय आमचा तो सत सत सतकोई सतकोईचा पर्याय.
हा आमच्या समस्या नाही इथे. हा
आणि आमची इथं स्मशानभूमी पण आहे जवळच, पण ते आता दाखवू नाही शकत. हे आहे आपला अंधार आहे.
दाखवणे
आणि आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे आलेल्याच्या आमचं काम झालं आहे उदाहरणार्थ. आता काय सांगू तुम्हाला, काम झालेलं आहे आमचं. हां, सगळे
आमच्या दोनच जाणकारी करू.
भेटले. आणि हा आमच्या सिनियर प्लेअर आहे राजूभाई. एकच वादा राजू दादा. शेअर करू, सबस्क्राईब करू, लाईक करू.
तुम्ही अरे आत आत वर गेली आहे.
हा पर्यातून बाहेर आणलेले वाले
अरे वरल्यात गेले, अरे वरल्यात गेली,
ही बाई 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 आली. कशात गेली, कशात घुसली आहे
अरे इथनं वरल्यात गेली इथनं.
कुठे वाले?
ही बघ हातात तुझ्या.
हा हाय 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 पकडलेले पकडलेले आहे, पण ती लपले.
अरे गेलो रे काय काय वाजय. हे बघा आम्ही बाहेर काढतोय, तिचं टकलंय मोडलेलं आहे, त्यांना बाहेर काढतोय.
हम्म हम्म
अरे पानले बॉड
पाणी पण ते टकलंय बाबरे हाताची तिथं पोटाजवळ टकल.
आणलं पकडाय.
हे आम्ही मासे पकडलेले आहेत.
किती मोठे मोठे वाले पकडलेले आहेत
हे बघा, फायनली आमचे फायनली दोन्ही तिन्ही पण परे काढून झालेले आहे आणि आम्हाला इतक्या साऱ्या किरव्या भेटलेल्या आहेत.
एवढे. हा अच्छा एक नंबर एक. हम्म.
त्याच्यात आम्हाला कि किरव्यांचा जो पप्पा असतो तो आपण भेटलाय, तो आम्ही घरी गेल्यावर दाखवू तुम्हाला.
बायली दाखव.
तो काय आहे सत्वा पकडला नाही बघ.
आणि आता आम्ही चाललोय वरती आमच्या विहिरीच्या वाटेने. हा भाऊ आहे, हे विलास आप्पा आहेत. पुढं चालतोय राजू अण्णा, मध्ये आहे रुपयादा, मी आहे, दादा आहे, दिशान आहे. आम्ही सगळेजण सुखरूप घरी चाललो आहे. हरवलेला बिरवलेला कोण नाही. मला वाटतं दिन्या आपला दिशान वैभवचा भाव हा.
तो तो हरवलेला मध्ये पण भेटला आम्हाला. त्याचा प्रूफ आहे म्हणजे आमचा बस स्टॉप.
बस.
या बस स्टॉपसाठी आहे ना आम्ही काय मेहनत केलेली आहे ना ते आम्हालाच माहिती. एक किलोमीटरपासनं आम्ही चिऱ्या आणलेल्या आहेत, ते पण डोक्यावरनं. म्हणजे अशी म्हणतात ना ती फाटून हातात येते त्या प्रकार.
गेला तो.
आता आम्ही आलोय घरी आहे, फायनली बॅक टू होम. आणि रात्रीचे वाजलेत अडीच. आलेलं आहे घरी.
ठेवायचा
आम्ही सगळे आलोय घरी आता. हा भाऊ आहे, भाऊ.
आम्ही जिवंत घेऊन
हा मोडून दिलं तर नाही
हा
ए झोप तिकडे.
आता मी काय बाल्टी पण आणली माझी.
ये वत रे, ये वत, ये वत.
आता बघायला आली तिथे.
हम्म
सगळ्यामधून काढणारच कशा
ती बस.
बघ
ते पाहू आता
हा चिमटे लागतील.
ते पण नसला
हा मेला मेला करू बरी धरता धरूनच ठेवतो
किरव्या बादलीत आम्ही ठेवतोय.
याला काय पण निघाले
अरे काढ बाहेर.
त्या शिरूच्या मैदानात चाले ना,
इथले
बैल बोलवतोस त्या मैदानात.
हा बघा, ह्याला पकडून दाखवा इकडे.
<laughs>
हा बघा, ह्याला पकडून दाखवा.
हा, ह्या आम्हाला किरव्या भेटल्या.
हा बघा किती मोठा तो.
हे ईशान मेले तिला धर, निकीला धरून आणताय.
ही सगळ्यात आम्हाला किरवी मोठी भेटलेली आहे.
तीन तीन सोड सोड सोड.
बाप बापे आहे तो.
तिचे टाक, तिचे टाक, तिचे टाक, तिचे टाक अलगद.
हा
तिचे टाक, तिचे टाक
झगड का
थांब
अलगद.
काय
थांब थांब.
बापे आहे, बापे.
सगळ्यात आम्हाला मोठी किरवी म्हणजे मोठा खेकडा भेटलाय. रुपयाने पकडलाय ह्याला. हा बघा, बघू शकता तुम्ही.
पळायला बघ घुसपट असं सारखं तुला माहिती आहे सोडलंय करून.
ग चंदना तुझा नि माझा जोड ग. वा, इतका मोठा खेकडा आता ती पडली.
नाही जास्त अरे बरं मारशील. नाही मारत नाही.
तुम्ही आता काढा का नाही तुमच्या तुमच्या
हे.
ही किरवी पिऊन आहे, पिऊन आहे, पिऊन आहे.
पिऊन आलाय, नाईन्टी मारला नाही, नाईन्टी मारला नाही, नाईन्टी मारला तो बघ, नाईन्टी मारला नाही, नाईन्टी मारला नाही.
नाटकं करते ही किरवी, म्हणजे मी आजारी आहे म्हणजे मला सोडा असं तिचं म्हणणं आहे.
अरे सुरू तुला तर झेपत पण.
हम्म.
ये ये.
त्या अगोदरच दाखवलं, तिला माहिती पडलेलं आहे तिचं आता काम आहे करून.
आता खेकडे आणले होते त्याच्या वाट्या चालू आहे.
ह्याच्यात एक हे अजून याच्यात काढा लागेल, या बालदीत काढा लागतील.
भाऊला एकच खेकडी दिलेली आहे.
चांगले टेंगले ठेव.
भाऊला एकच खेकडी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही.
भाऊन त्याला बांधून बांधून येसन ठेवला नाही.
येसन ठेवला नाही.
हा
आणि हीच ती किरवी होती भाऊच्या लात ला लागता घाबरत होती ती.
ह्याच्यात
तुझ्यात एक टाक,
ह्याच्यात हा
हा टाक.
सगळ्यात आमच्याकडे कसबी माणूस आहे तो रुपया दादा आहे.
आणि भीक मागे त्या दिवशी.
हा ह्याच्यात टाकून.
ईशान इकडे बघ.
एक मागे नाही रे, आपण पकडायला होतो.
हिला हिला मारला आणि पाळला.